ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी येथे जागतिक महिला दिन साजरा. जागतिक महिला दिन दिनांक आठ मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस महिला हक्कांसाठी जागरूकता निर्माण करण्याचा आणि महिलांच्या योगदानाचे महत्त्व ओळखण्याचा दिवस आहे. याची सुरुवात एकोणवीसशेच्या दशकात झाली होती आणि आज तो संपूर्ण जगभरात महिलांच्या अधिकारांसाठी आणि लैंगिक समानतेसाठी एक महत्त्वाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करणे तसेच त्यांच्या समान हक्कासाठी आणि संधीसाठी लढा देणे हा आहे. ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्लादेवी इथे आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राजमाता जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, ग्रामपंचायत सदस्य गुणवंतराव बिरादार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अंगणवाडी कर्मचारी कमल जाधव, संगीता बिरादार, प्रभावती वाघमारे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यंकटराव कुंडगीर, सहशिक्षिका ज्योती माडकुट्टे राजे, मंडोदरी सुरनर, सीआरपी दीपा मोगले, शिल्पा कांबळे, सुवर्णा केदासे, अभिलाषा कांबळे, संदेश कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी उमाकांत मुळे, रोजगार सेवक संग्राम बिरादार, रणवीर कांबळे, नागनाथ ससाने, कला पंढरी संस्थेचे समूह संघटक संदीप सोमवंशी आदी ग्रामस्थांनी महिला दिनानिमित्त अभिवादन केलं. ग्रामपंचायत कार्यालय किनीयल्ला देवीच्या वतीने उपस्थित सर्व महिलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटराव कुंडगीर सर यांनी केले, तर आभार ज्ञानोबा कीर्तीकर यांनी मानले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.